शिवतीर्थ पंचवटी कारंजा येथील हिंदवी स्वराज्य संस्थापक जाणता राजा श्रीमंत योगी राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य अश्वारूढ पुतळा अनावरण सोहळा संपन्न झाला.
सर्व शिवप्रेमींनी आपल्या मोबाईलचे टॉर्च ऑन करायचे लगेचच.
माननीय मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते हा सोहळा संपन्न झाला.
सर्वांचे.
या ठिकाणी मी अभिनंदन करतो. उद्या शिवजयंती आहे, त्या निमित्ताने आपल्या सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय शिवराय.
निवेदिका धोपावकर साहेब पुढे येतील, त्यांचा सत्कार महाजन साहेब. आपल्याला विनंती आहे की धोपावकर मॅडमनी उत्तम निवेदन केलंय.
अहो काय
या या या.
मॅडम मॅडम मॅडम
बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. खरोखरी आज नामदार महाजन साहेबांचा शब्द न शब्द मनात साठवावा आणि तो प्रत्येकाने आठवावा असंच खरंच आज त्यांचं भाषण आहे. खरोखरी आदर्श जगणं आणि आदर्श असणं या दोन गोष्टींची जिथे सांगड होते तिथे अशी दिग्गज व्यक्तिमत्व आपल्यासमोर येतात. आणि आता आपण बघता बघता कार्यक्रमाच्या आभार प्रदर्शनापर्यंत आलो आहोत. मी माननीय श्री ज्ञानेश्वर बोडकेंना विनंती करते की आपण आभाराचा भार पेलावात.
आजच्या या ऐतिहासिक छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या अनावरणाप्रसंगी उपस्थित राज्याचे
बग्गाजींच्या हातून हे करायचं. बग्गाजींचा.
मंत्री माननीय गिरीश भाऊ महाजन, या पंचवटीचे आमदार राहुल भाऊ ढिकले, सीमाताई हिरे, सुनील भाऊ बागुल, बाळासाहेब सानप, कैलासजी जाधव साहेब, तसेच कर्णिक साहेब आणि ज्या लोकांमुळे हा पुतळा गेल्या पंचेचाळीस वर्षापूर्वी इथं स्थापन झाला ते आमचे सर्व ज्येष्ठ लोक आणि आपण तमाम पंचवटीकरांनी आज जो ह्या दैनंदिन आणि ऐतिहासिक कार्यक्रमाला आपण या ह्याची डोळा आणि ह्याची देही हा यो जो सोहळ्याचे आपण साक्षीदार झाला त्याबद्दल तमाम पंचवटीकरांची.
कर्तव्य आहे, प्रामाणिकता आहे, अनेक गोष्टी महाराजांबद्दल बोलता येतील. शौर्याचं दुसरं नाव शिवाजी महाराज आहे आणि म्हणून अशा महाराजांची जयंती आम्ही या ठिकाणी मोठ्या थाटामाटात साजरी करत असतो. पण एक निश्चित आहे, मला एक नेहमी खंत असते, आम्ही महाराजांची जयंती साजरी करतो, बाबासाहेबांची जयंती साजरी करतो, फुलेंची करतो, सावित्रीबाईंची करतो, अनेक सगळ्या महापुरुषांच्या जयंत्या आम्ही या ठिकाणी साजऱ्या करत असतो. प्रत्येक समाजाने, प्रत्येक धर्माने लोक वाटून घेतलेले आहेत. आपण बघितलं असेल ठराविक समाजांची काही काही ठिकाणी म्हणजे वा ते म्हणजेच त्याचे राष्ट्रपुरुष, ते महापुरुष अशी कुठे व्याख्या झाली. महाराष्ट्राला अपवाद आहेत, बाबासाहेब अपवाद आहेत. आता अण्णाभाऊ साठेची जयंती आली की फक्त मातंग समाजाने साजरी करायची का? गाडगे महाराजांची जयंती आली म्हणजे का फक्त धोबी समाजाने साजरी करायची का? तेली समाजाने फक्त त्यांच्याच महाराजांची जयंती साजरी करायची का? हे महापुरुष जे झालेत त्यांनी समाजाला दिशा दाखवलेली आहे, समाज प्रबोधनाचं काम त्यांनी केलेलं आहे. पण आम्ही समाजा समाजामध्ये सगळे महापुरुष वाटून घेतलेले आहेत, त्याचं निश्चित आम्हाला दुःख वाटतं. आणि म्हणून मला वाटतं की आपण सर्वांनी मिळून या सर्व जयंत्या या ठिकाणी साजऱ्या केल्या पाहिजे. परंतु या जयंत्या साजऱ्या करत असताना एक अपेक्षा आम्हाला असते, रात्र रात्रभर आम्ही मिरवणुका काढतो, मग गणपती पण असेल का देव्या असतील, नवरात्र असेल.
या ठिकाणी आपल्या सर्वांचे लोकप्रिय नेते गिरीश भाऊ महाजन यांचं आगमन झालेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, महाराज की, महाराज की. नमो पार्वती हर हर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.